namaskar, शुभ दुपार. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे आणि मी पण बरीच आहे. शाळा झालेली आहे आणि लागली आहे आता गार्डनच्या कामाला. आणि तुम्हाला माहितीच आहे, अगोदर मी साफसफाई करून घेणार आहे गार्डनची. आणि दररोज साफसफाई करून घेतल्यामुळे गार्डन एकदम स्वच्छ आहे, टवटवीतपणा आहे. दररोज आपण पाणी पण त्याला घालतो, त्यामुळे काही त्याच्यात एवढं करायचं नसतं. पण उलाढाल्या खूप करावे लागतात. कोणती झाडं वाळतात, कोणती नवीन पालवी फुटत असते, तर ते जपायचं असतं. जे वाळतात त्याला काढून टाकावं लागतं. असं खूप काही करावं लागतं. नवीन भाज्या, नवीन बी टाकावं लागतं. असं सारखं लक्ष पाहिजे गार्डनवरती, अगर गार्डन करायचे असेल तर. आता मी पालापाचोळा काढत आहे, झाडून काढते थोडंसं, म्हणजे स्वच्छ आणखीन जास्त वाटेल. आणि गार्डनमध्ये एकच भाजी लावून पण चालत नाही ना, बऱ्याच भाज्या लावावं लागतं. कारण आपण गार्डन करतोच कशासाठी, आपल्याला भाजी विकत घेता च वाचावं आणि आपल्याला फायदा व्हावा, आपल्या गार्डनचा भाजीपाला आपल्याला मिळावा, म्हणून आपण एवढं कष्ट करत असतो. म्हणून बी वरचीवर दुसरे दुसरे टाकत राहावं लागतं. कारण एकच बी टाकलो आपण आणि तेच भाजी दररोज दररोज किती मन खाणार व्यक्ती. दररोज नवीन नवीन भाज्या पाहिजे ना. इथं पात्रचे अजून मी वाढवून तसंच ठेवलेलं आहे, त्याला आणखीन थोडं चांगलं केलं. आता ह्या साईडचे मी स्वच्छ करून घेते गार्डन. तिकडची स्वच्छ झाली, इकडची पण स्वच्छ करून घेते. तर इकडे सुद्धा पालापाचोळा जास्त नाही, थोडासा पडलेला असतो. स्वच्छ करत करत ना मी सगळ्या भाज्यावरती सुद्धा लक्ष ठेवते की सर्व व्यवस्थित आलेलं आहे की नाही, कोणतं मोडलं तर नाही, त्याला काही विजा तर झाली नाही, काही प्रॉब्लेम तर झाला नाही, असं सर्व मी पाहत राहते. तर स्वच्छताही होते आणि माझी देखरेख, माझं निरीक्षण पण चालू असतं. आता मी हिच्यामध्ये कांद्याची पात म्हणजे कांदेच लावून टाकते. मोड आलेले कांदे असतात ना, ते आता अशा डब्यामध्येच लावून टाकते. ह्याच्यामध्ये टाकले होते मी धने, पण धने काय व्यवस्थित आलेले नाहीत. तर कांद्याचे जे मोड आलेले आहेत तेच मी ह्याच्यामध्ये टोबून घेते, म्हणजे दुसरीकडे मोकळी जागा होईल, दुसरीकडे जागा आटणार नाही, त्या दुसऱ्या जागेमध्ये आणखीन काहीतरी लावता येईल. तर खूप काही 5-6 आणि मोड आलेले कांदे होते, ते ह्याच्यात मी लावून घेतले. आणि तिच्यामध्ये आलेला जो धनिया होता म्हणजे कोथिंबीर, ते काढून टाकली. तर अशा प्रकारे आता कांद्याची मी पातीसाठी व्यवस्था करून ठेवलेली आहे. पात येईल थोड्या दिवसामध्ये. असं प्रत्येक भाजीपाला पाहिजे असतो आपल्याला, एक भाजीपाला नसला तरी चालत नसतं. तर इथे पहा, थोडंसं मी खात घालून घेते भेंडीच्या झाडाला. खात घातलं म्हणजे व्यवस्थित, खात घरचंच केलेलं आहे ना, ऑर्गॅनिक खात, आपलं घरचा जो कचरा असतो, पालेपाचोळा जे टाकलेला असतो त्याचाच हा खात केलेला आहे. तर तिथं मी झाडाला घालून घेते.
प्रत्येक झाडाला खात घातलं ना मग तर खूपच छान वाढ होते, पण तेवढ्या सगळ्या झाडाला आताच काय घालणं होत नाही, म्हणून मी थोड्या थोड्या झाडाला 4-4 5-5 झाडाला मी घालून घेते. आता इथे भेंडीचे 4-5च झाडं आहेत, तर त्या 4-5 झाडाला मी खात घालून घेत आहेत. फौजी साहेबांनी सकाळीच खात काढून ठेवलेलं होतं, म्हणजे खूप दिवसाचं होतं ना, बुडाला खात होऊन जातं, वरी पानं पानं असले तरी ते काढून ठेवलेले आहेत. म्हणजे तुला कशाला घालायचं त्याला घाल, तर मी आता घालायला सुरुवात केलेली आहे. तर पहा ते किती ठिकाणी हे पहा खात असं झालेलं आहे, खूप छान प्रकारे असं खात. आणि इथं पहा भेंडी आलेली आहे की नाही, आज हे लहान लहान भेंडी आहे. आता घुशीचं पहा इथलं बंद झालेलं आहे. आणि इथं पहा पालक आहे, टवटवीतपणा, घरचं पालकचा जो असतो ना स्वाद तो वेगळाच असतो. आणि हे पहा, आणि इथं पहा घुशीनं किती मोठं आणि वेच केलेलं आहे आणि ते मला आता बुजवायचं आहे. इथलीच माती इथलीच रेती घेऊन आता बुजवण्याचा प्रयत्न करते. पाहते बंद होतंय कसं होतंय, सारखं प्रयत्न चालू केला पाहिजे आपण. असं नाही की थोडंसं काम आपण केलो आणि परत कंटाळून सोडून दिलो, असं करायचं नसतं. प्रयत्न आपला चालूच ठेवला पाहिजे. नाहीच झालं, घुशीनं बंद नाहीच केलं, सारखं वेज दिसायला लागलं तर परत आणि इथली बाहेरून रेती आणायची आणि घालायची. उंदराचं औषध पण मिळतं, घूस येऊ नये म्हणून ते औषधसुद्धा मिळतं, ते सुद्धा घालायचं. तर आता मी इथं तोडून घेते. खूप छान लागलेले आहेत तोंडले, आणि तोंडले तोडून घेऊन मग दुसरं आणि काम मी करून घेते. तर खूप छान वाटतं घरचा भाजीपाला आपल्याला तोडायला, आणि आपण मेहनत केल्यानंतर जे आलेलं असतं ना, जे फळ मिळतं ना, त्याचा जो आनंद असतो ना, ते कुणाला म्हणजे कोणत्या शब्दात आणि कसं सांगावं हे सुद्धा कळत नसतं. म्हणजे इतका ताजा ताजा स्वतःच्या मेहनतीचा जो परिणाम असतो ना, तो लगेच पाहायला मिळतो. तिथं उधार काहीच नसतं, म्हणजे इकडं मेहनत करा, ह्या हाताने करा आणि ह्या हाताने घ्या, असं म्हणल्यासारखंच असतं पहा. तर किती बघा, दररोज थोडं थोडंच आपण मेहनत करतो, पण फायदा किती छान आपल्याला मिळत असतो. ताजे ताजे छान छान हिरवे हिरवे तोंडले पहा कसं लटकत आहेत, आणि ते तोडून आपण घेत आहोत आपले घरचे आणि फ्रीमध्ये आपले मेहनताना जे आहेत ते तर मी तोडून घेतलेले आहेत, हाताला येईल तेवढे. आणि हे झाड पण खूप नाजूक असतं, त्याला जास्त हला झोला करायचा नसतो, ओढायचं नसतं. जेवढे येतील तेवढे मी हाताला घेतलेली आहे आणि उंच उंच जे होते ते मी सोडून दिलेलं. आता बाग बगीचा म्हणल्यानंतर कोणते झाडं येतात कोणते वाळतात. तर पहा इथं फुलं किती मस्त आलेली आहेत आणि टमाटे लागलेले आहेत, लिंबाचं लागलेलं हे फूल किती छान आलेले आहेत.
टवटवीतपणा आहे झाडावरती, कारण हा माझा मेहनतीचा परिणाम आहे. आणि इथे सुद्धा शोचे फुलं पहा किती मस्त असे चमकत आहेत, कलर कलर. आणि हा बघा दाशाळ म्हणजे जास्वंद किती मस्त बी टाकलेले होतं ते पण आलेलं आहे. आणि मस्त असं वाटतं सगळं पाहिलं की. शेवटी शेवटी मी तुम्हाला सर्व काही दाखवत असते, काय काय फुलं आलेले आहेत, कसे कसे आलेले आहेत. आणखीन खूप काम गार्डनमध्ये राहिलेलं आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ तेव्हाच येणार होता, पण 4 दिवस झाले माझे व्हिडिओ आले नाहीत. तर मी सर्व व्यवस्थित आहे, चिंता करायचे कारण नाही. तुम्हाला वाटत असेल चिंता, पण झालं असं म्हणजे माझा मोबाईलचा स्क्रीन गेलेला होता, त्यामुळे मी मोबाईल हातात घेऊ शकले नाही, व्हिडिओ टाकू शकले नाही. तर माझा मोबाईल नीट झालेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. आता रेग्युलर तुमच्यासाठी मी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर पहा इथे वरती असं काम चालू आहे, आता छत घालायचं काम शिल्लक आहे. तर तुम्हाला मी आजचा जो सुविचार पाठवलेला होता तो असा होता की आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोघांचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. म्हणून म्हणतात ना, केव्हाही स्वादाच्या मागे लागायचं नाही. अन्न आपण जगण्यासाठी खात असतो आणि खाण्यासाठी आपण जगत नसतो. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी वाद करणंही महत्त्वाचं नसतं. कुठं कुठं आपल्याला माघारसुद्धा घ्यावी लागते. प्रत्येक वेळेस भांडण करणं, आपलंच सिद्ध करणं, माझीच जे गोष्ट आहे, मी म्हणतो तेच खरं आहे, असे जे लोकांची प्रवृत्ती असते ना असं समजण्याची, तिथं नेहमी वाद निर्माण होत असतात. तर असं न करता आपण मागे घ्यायचं, माघार घ्यायचं, तुझंच खरं तर तुझंच खरं. इथं कुठं कोर्ट कचेरी घराला जजमेंट करत बसायचं नसतं. इथं पहा पक्षी किती छान खेळत आहेत पाणी घातल्यामुळे. तर चला मग मी आज एवढे तोंडले काढले आणि खूप छान कामाचा मोबदला मला मिळत असतो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ. स्वस्थ राहा, मस्त राहा, असंच तुम्ही पण काम करत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.